नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये चना हरभरा बाजारभाव पुढच्या काही काळामध्ये कसे राहतील, कारण की मागच्या काही काळामध्ये काही दिवसांमध्ये चण्याचे बाजारभाव पडलेले आहेत. चना बाजारभावामध्ये फेब्रुवारी महिन्याच्या तुलनेमध्ये मार्च महिन्यामध्ये काहीशी नरमाई बघायला मिळालेली आहे. येत्या काही काळामध्ये पुन्हा चना बाजारभावात सुधारणा होईल का, संपूर्ण बाजारभावाविषयी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. त्याआधी चॅनलला तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हरभऱ्याच्या बाजारभावामध्ये फेब्रुवारी महिन्याच्या तुलनेत मार्च महिन्यामध्ये काहीशी नरमाई बघायला मिळालेली आहे. केंद्र सरकारची 60 रुपये किलोने डाळ विक्री, त्याचबरोबर पिवळ्या वाटाण्याची मुक्त आयात आणि नव्या हरभऱ्याची बाजारातील आवक या तीन कारणांमुळे हरभऱ्याच्या बाजारभावामध्ये नरमाई बघायला मिळत आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने यंदा हरभऱ्यासाठी हमीभाव जाहीर केलेला आहे. तो आहे मित्रांनो 5440 रुपयापर्यंतचा हमीभाव त्या ठिकाणी केंद्र सरकारने जाहीर केला. पण सध्या देशातील महत्त्वाच्या हरभरा उत्पादक राज्यांमध्ये भाव पातळीत जर तुम्ही विचार कराल तर सध्या हमीभावाच्या दरम्यान किंवा त्यापेक्षा कमी आहे. मध्य प्रदेश, राजस्थान, त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारांमधील सरासरी हरभरा भाव हमी भावापेक्षा कमी बघायला मिळत आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेशातील हरभरा आवक जास्त असलेल्या बाजारांमध्ये सध्या हरभऱ्याला प्रति क्विंटल सरासरी 5100 रुपये ते 5300 रुपयांचा बाजारभाव या ठिकाणी मिळत आहे. तर राजस्थानचा जर विचार केला तर 5000 ते 5300 रुपयापर्यंत आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर 5100 ते 5400 रुपयापर्यंतचा बाजारभाव मागच्या काही दिवसांमध्ये हरभरा चण्याला बाजारभाव महाराष्ट्रात मिळत आहे. देशातील बाजाराचा विचार करता सध्या काही बाजारात हरभरा हमीभावाच्या दरम्यान आहे, तर काही बाजारात हमीभावापेक्षा कमी दर त्या ठिकाणी हरभऱ्याला मिळत आहे. देशातील हरभऱ्याची काढणी जवळपास आता पूर्ण झालेली आहे मित्रांनो. शेतकऱ्यांचा हरभरा त्यांच्या स्टॉकमध्ये आहे. त्याचबरोबर होळीनंतर बाजारभावातील आवक वाढण्याची शक्यता आहे. हरभऱ्याला चांगली मागणी आहे, पण पिवळा वाटाणा आयातही वाढत आहे. त्यामुळे कुठं तरी हरभरा बाजारभावावर त्या ठिकाणी त्याचा परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर त्यामुळे हरभऱ्याला स्वस्त पर्याय म्हणून उपलब्ध असून मागणी काहीशी कमी होत आहे आणि नवीन माल बाजारात वाढत असल्याने दरांवरही काहीसा दबाव आला आहे. पुढच्या काही काळामध्ये हरभऱ्याचे बाजारभाव थोडेसे दबावातच राहील असं बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर पिवळा वाटाणा आयातीचा हरभऱ्यावर चांगला दबाव बघायला मिळत आहे. देशातील डाळीचे भाव कमी करण्यासाठी केंद्र सरकारने 8 डिसेंबर 2023 रोजी पिवळा वाटाणा आयात 30 एप्रिलपासून खुली केलेली आहे. त्यामुळे आयात मोठ्या प्रमाणावर वाढली. फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत देशात तब्बल 6 लाख टन पिवळा वाटाणा आयात झाला, तर 30 एप्रिलपर्यंत ही आयात 15 लाख टनापर्यंत पोहोचू शकते असा अंदाज आयातदार व्यक्त करत आहे. पिवळा वाटाणा आयात वाढल्याचा दबाव हरभरा बाजारभावावर येत आहे. जर ही आयात वाढत जाणार तर हरभऱ्याच्या बाजारभावामध्ये येत्या काही काळामध्ये आणखी नरमाई आणि बाजारभाव पडताना आपल्याला दिसू शकतो असं बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर हा होता मित्रांनो हरभरा चना बाजारभावाविषयी एक महत्त्वाचा असा व्हिडिओ. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.